नमस्कार, Sridevi Kitchen मध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत खमंग आणि कुरकुरीत अशी अळूवडी. अळूवडीचं पीठ जर थोडंसंही पातळ झालं तर रोल सुटण्याची भीती असते, पण अजिबात रोल सुटणार नाही अशी अळूवडी बनवण्यासाठी सुरुवात करूया. अळूवडीची पानं घेताना अशी फ्रेश पाहून घ्यायची आणि लाल देठाची पानं घ्यायची. हे पहा या पद्धतीने. यामध्ये एखादी हिरवा देठ आहेच, पण लाल देठाची पानं जर घेतली तर त्यामुळे घशात चरचर किंवा खाजत नाही. आता जो देठाचा भाग आहे तो आपण सर्व कट करून घेऊया आणि हा वरचा जो लेअर आहे हा सुद्धा काढून घेऊया. तर या पद्धतीने मी चाकूच्या साहाय्याने असा हा वरवरचा जो भाग आहे देठाचा तो काढून घेणार आहे. मोठी पानं असतात तर हा देठ खूप मोठा असा येतो, म्हणून हा जो वरचा लेअर आहे तो सर्व काढून घेतला मी, या बाजूचाही आणि याही. आता हा जो भाग आहे हा थोडासा लाटण्याने असा प्रेस करून घेऊयात. हे पहा, या ज्या शिरा आहेत त्या दबल्या जातात आणि त्यामुळे अळूवडी सुटण्याची भीती नसते. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि त्यामध्ये टाकले चमचा भरून असं मीठ आणि त्यामध्ये टाकले हे अळूवडीची पानं. यामुळे काय होईल की आपली जी पानं आहेत याच्यावर जर काही बारीक धूळ, घाण आणि बारीक असे मच्छर वगैरे बसलेले असतात तर ते सर्व साफ होऊन जाणार आणि मस्त अळूची पानं वातड होऊन जातील. तर आता पानं मी 15 ते 20 मिनिटांसाठी मिठाच्या पाण्यात ठेवले होते, ही पुन्हा काढून घेतली आणि आता स्वच्छ पाण्याने पुन्हा धुवून घेऊयात. पाण्यात धुवून घेतली मी आणि पुसून घेतली. अळूवडीची पानं कोरडी होतात तोपर्यंत आपण मिरची लसणाचा ठेचा करून घेऊयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, लसण पाकळ्या, कोथिंबीर, त्यानंतर जिरे टाकून हे वाटण करून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता आपली अळूवडीची पानं देखील मस्त कोरडी आणि सुटसुटीत झाली आहेत. मी इथे मोजून 10 पानं घेतली आहेत. 10 पानांसाठी 300 ग्रॅम एवढं मी बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया 2 ते 3 चमचे एवढे तांदूळाची पिठी. तांदूळाच्या पिठीमुळे मस्त कुरकुरीत वडी होते. त्यानंतर आवश्यकतेनुसार लाल तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आपण हिरवी मिरची वापरलीच आहे. हळद टाकून घेतली आणि 2 मोठे चमचे भरून तीळ. आता लसण, मिरची, अद्रक जिऱ्याचं वाटण आणि सोबतच चवीनुसार मीठ हातावर क्रश करून ओवा टाकून घेतला. त्यानंतर टाकूया चिंच गुळाचं पाणी. चिंच गुळाचं पाणी जर थोडंसं कमी टाकलं तर मस्त अशी चव लागते, पण चिंच गुळाचं पाणी जर थोडंसं जास्त झालं तर यामुळे काय होतं, ओव्याचा जो सुगंध आहे तो कमी होऊन जातो आणि जिरं लसणाची चव पण थोडीशी कमी होते. म्हणून चिंच गुळाचं पाणी थोडंसं बेतानेच वापरावं. हे सर्व मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी करून हे पीठ एकजीव करायचं आहे. यामुळे काय होतं, जास्त पिठाला गाठी होत नाही. तर मी थोडं थोडं पाणी करून हे पहा असं पीठ मिक्स करून घेतलं की एकदा उचलल्यावर ते पटकन पडतं. असंच पीठ मिक्स करायचं आहे आपल्याला. हे सर्व मी कालवून घेतलं. आता एका मोठ्या ताटावर मी ताट उलटा करून यावर आळूचं पान ठेवलं आहे. त्यावर या पद्धतीने आपल्याला हे बेसन लावून घ्यायचे. हे बेसन पीठ असं सरसर पुढे सरकते या पद्धतीनेच आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित असं हे पानाला लावलं जाते. आता सर्व पान भरून आपल्याला असं हे पीठ लावून घ्यायचं आहे. आता आपण देठाकडचा भाग असं समोर ठेवला होता, आता पाठीमागचा भाग यावर ठेवूया. हे पहा या पद्धतीने, आणि देठाकडचा भाग पाठीमागे ठेवला. तर अशी उलट पालट करून आपल्याला ही बेसन पिठाने सर्व आळूची पानं अशी लावून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी सरसर हे लावलं जाते. आता पुन्हा तसंच करून आपल्याला ह्याही पानाला व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्टही नाही, की ते मस्त असं सरसर पुढे सरकलं पाहिजे. तर आता पुन्हा पुढचं पान ठेवूया. हे पान व्यवस्थित असं सरळ करायचं आणि यालाही सर्व बाजूनी पीठ असं लावून घ्यायचं आहे. तर पानं थोडीशी लहान मोठी आहेत म्हणून जी मोठी पानं आहेत ती सुरुवातीला लावायची आणि जी लहान पानं आहेत ती वरती ठेवायची. तर पीठ मस्त असं कुठेही काही राहिलं नाही पाहिजे असं एक सारखं पीठ लावायचं आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही जागा रिकामी नाही आहे. आता शेवटचं पान लावूया. तर इथे मी पूर्ण 5 पानं लावून घेतली. जे लहान पान होतं ते सर्वात वरती ठेवलं. आता सर्व लावून झाल्यानंतर हा जो काठाचा भाग आहे हा भाग, तर हा असा प्रेस करून द्यायचा, थोडासा फोल्ड करायचा, त्यालाही थोडं बेसन लावायचं. तर या बाजूने देखील थोडंसं प्रेस करायचा आणि आजूबाजूने थोडंसं पीठ लावायचं या पद्धतीने. आता पुढचाही भाग आणि पाठीमागचाही भाग फोल्ड करायचा. वापस या बाजूनेही असं थोडंसं दुमडून घ्यायचं आहे. हे पहा पलट करायचं आणि थोडंसं पीठ लावायचं आहे, म्हणजे ते निघणार नाही, सुटणार नाही. तर असा आयताकृती आपल्याला हा भाग करून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं बेसन पीठ लावायचं आहे. हे पहा पीठ लावून हे व्यवस्थित असं पॅक होऊन जाईल आणि आता एकदम पॅक असा हा रोल बनवत यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आता सुटला नाही पाहिजे म्हणून याला थोडंसं असं लाटण्यासारखं फिरवून घ्यायचं. हे पहा तर किती गोल गरगरीत असा रोल झालाय. हे पहा आता एका चाळणीला मी तेल लावून घेतलं आणि चाळणीत हा रोल आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा टाईट रोल झालाय. तर दुसराही रोल मी इथे बनवून घेतला आहे. खूप सुंदर असे हे रोल होतात. आता एका गॅसवर मी टोप ठेवलाय, त्यामध्ये पाणी टाकून घेतलं अर्धा टोप एवढं. त्यामध्ये टाकले अर्धे लिंबूची फोड, त्यामुळे काय होणार की टोप काळा नाही होणार. आता यावर चाळण ठेवली आणि वरून झाकण ठेवलं. तर एक 15 मिनिटांसाठी आपण मध्यम आचेवर होऊ देऊयात. 15 मिनिटांनंतर चेक करून पाहूया. तुम्ही पाहू शकता सरकत सुरी जाते आतमध्ये, म्हणजे रोल आपले मस्त शिजले आहेत. आता काढून घेऊयात आणि थंड करून घेऊया.
रोल मस्त थंड झाले तर कापायला घेऊया. तुम्ही पाहू शकता किती पटकन वडी पडली, कुठेही काही असं अडकत नाहीये, चाकू सरकन पुढे सरकतो आहे. मस्त असे रोल झाले आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे लेयर्स पडले त्याला, खूप सारे पदर असतात. आणि आता या सर्व वड्या मी अशा कापून घेतल्या. हे पहा या पद्धतीने रोल मात्र थंड होऊन मगच कापायला घ्यायचं. आता मी गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं, यामध्ये एक एक करून आपल्याला वडी सोडायची आहे. या पद्धतीने जास्त गर्दी नाही करू. कढई जर लहान असेल तर 2 ते 3च वड्या सोडायच्या आहेत. कढई आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असेल तर 6 ते 7 वड्या सोडल्या तरी काही हरकत नाही. एक एक वडी करून मी काढून घेतली आणि या पद्धतीने असे फ्राय करून घेतली. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे वडी झाली. हे पहा, खायलाही खूप टेस्टी अशा ह्या वड्या लागतात. हे बघा. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.